न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षाचे पदाधिकारी, महिला आघाडी यांच्या वतीने shrirampur तालुक्यातील belapur येथील साई विठ्ठल अनाथ आश्रमामध्ये अनाथ चिमुकल्यांबरोबर साजरा करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांच्या वतीने अनाथ आश्रमाला यथायोग्य मदतही करण्यात आली आहे.
पाणी द्या ना सगळ्यांना.
यावेळी अनाथ आश्रमाचे प्रमुख कृष्णानंद महाराज यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी यांचे आभार मानले.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं shrirampur तालुक्यातील सर्वच सन्माननीय जिल्हा अध्यक्ष सचिनजी बडदे, आमचे बोरकर काका, तालुका अध्यक्ष राधाकिशन पाटील बोरकर आणि सर्वच या ठिकाणी आलेले कार्यकर्ते आज साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सातत्यानं आज आपण पाहतोय की भरपूर वायफट खर्च केला जातो इतर कार्यक्रमामध्ये, बॅनर, फटाकेबाजी, पण आपण सर्व कार्यकर्त्यांनी एक चांगला उपक्रम राबवला आणि साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब असतील, अनाथ निराधार मुलांचे आश्रम असतील किंवा विविध वृद्धाश्रम असेल, shrirampur तालुक्यातील बऱ्याचशा ठिकाणी आपण हा उपक्रम राबवल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी आश्रमाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा आज आपण या आश्रमात येऊन मुलांना जो काही किराणा भेट दिला, एक आपण आपल्या कुटुंबात देतो त्या पद्धतीने आपण जे हे मुलं पाहतात तर जगाचा खरा चेहरा आणि जगण्यातला खरा आनंद या मुलांना अनुभवायचा आहे. समाजानं नाकारलं म्हणून काय झालं तर आपल्या सर्वांच्या मदतीतून या मुलांचा उपजीविका भागवल्या जाते, या मदतीतून मुलांचं पालनपोषण केलं जातं. आणि म्हणून आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. सन्माननीय उद्धव साहेब यांना त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधानाचं, आनंदाचं, वैभवाचं, भरभराटीचं मंगलमय जावो. त्यांच्या हातून हे सामाजिक कार्य घडतंय, अजूनही घडत राहो. जे गोरगरीब शेतकरी असतील त्यासाठी त्यांना उत्तम यश, उत्तम प्रगती, उत्तम उत्तम त्यांचे सामाजिक कार्य आणि ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा आपण सर्वजण या पक्षप्रमुख असतील, सर्वच जिल्हाध्यक्ष असतील, तुम्हा सर्वांचे आदरणीय वाढदिवस या ठिकाणी आश्रमातून केल्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
यावेळी शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
माजी मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे.
हा वाढदिवस खऱ्या अर्थाने एक सामान्य नागरिकातून मोठ्या स्तरावर गेलेले जे नेते आहेत त्यांचा केला जातो. आज उद्धवजी ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना आणि तसेच शिवसेनेची धुरा सांभाळल्यानंतर ज्या नेत्याने त्यांनी पक्ष वाढवला, ज्या हिरिरीने त्यांनी काम केले, त्याचं आपण सर्वांना कौतुकच आहे. ज्या वेळेस आपली शिवसेनेची सत्ता आली होती आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे झाले होते, त्यावेळेस शेतकऱ्यांना एक चांगली कर्जमुक्ती देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ती कर्जमुक्ती नुसती कागदावर नाही तर त्यांनी खरी प्रत्यक्षात राबवली. त्याच्यानंतर कोरोनाचं संकट आलं, त्या काळातही उद्धवजी ठाकरे यांनी खूप चांगलं काम करून 5 वेळा म्हणजे भारतातलं सर्वात प्रथम मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलं. हे आपल्या सर्वांसाठी, महाराष्ट्रासाठी आणि शिवसेनेसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. अशा लोकनेत्याचा आज वाढदिवस आहे. तर आज आम्ही शिवसेनेतर्फे जे आज सकाळी श्रीरामपुरातून अनेक भागामध्ये जे जे आमच्या परीने शक्य आहे ते ते करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं आयुष्य वाढवण्यासाठी काही सत्कर्म करण्याचा आनंद आम्हाला आज भेटला आहे. त्यासाठी आज कृष्णानंद महाराज यांनी या भागामध्ये एक चांगला आश्रम उभारून या अनाथ मुलांना एक चांगल्या प्रकारचा त्यांनी निवारा दिला, त्यांना खाण्यापिण्याची सोय केली, त्यांना आसरा दिला.
यांना ना
shrirampur तालुक्यामध्ये हे एकमेव प्रकारचं असं आश्रम आहे.
त्यांचा व्हिडिओ काढायचा होता बॉल
तर मी सर्वांना विनंती करतो की आपले घरचे वाढदिवस असतील, एखाद्या नेत्याचा वाढदिवस असेल, बाकीचा काही अवास्तव खर्च करण्यापेक्षा या ठिकाणी येऊन जर त्यांना काही मदत केली तर ह्या चिमुकल्यांबरोबर आपण ज्याचा आनंद वाढदिवस साजरा करू तो तो द्विगुणित होतो व त्या खऱ्या नेत्यांना त्याचा एक शुभ आशीर्वाद भेटतो. आज मी शिवसेनेच्या वतीने आमचे तालुका प्रमुख राधाकिशन बोरकर असतील, तालुका संघटक सदाशिव पठारे असतील, महिला आघाडीचे शारदा कदम असतील, सर्व तिथं उपस्थित त्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना shrirampur शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या उदंड आयुष्यासाठी कामना करतो.
shrirampur तालुका शिवसैनिक पदाधिकारी व आमच्या सोबत आत्ता इथे नुकतेच आलेले आमचे सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज सरला बेटाचे सेवक डॉक्टर कोतेसाहेब मंडलिक काका व तिथे आता मोठा हरिनाम सप्ताह होणार आहे,
सप्ताह समिती शहा पंचायत.
सप्ताह समिती शहा पंचाळे हे पण या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित आहेत. त्याबद्दल कृष्णानंदगिरी महाराजांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. आजचा जो मेन उद्देश आहे की उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ज्या चिमुकल्यांची सेवा कृष्णानंदगिरी महाराज अगदी मनोभावे, मी जवळजवळ आज गेल्या 5-7 वर्षापासून कृष्णानंद महाराजांचा माझा कार्यक्रमाच्या निमित्ताने संबंध आला आणि सकाळी जेव्हा आमच्या पक्षात ठरलं की आज आपल्याला जे अन्नदान किंवा जे करायचं आहे ते कुठे करायचं, तर आमचे उपजिल्हा प्रमुख सचिनजी बडदे यांनी सुचवलं की कृष्णानंदगिरी महाराज यांच्या तिथे अनाथ आश्रम ते चालवतात, तिथे खूप लहान मोठे चिमुकले आहेत, त्या चिमुकल्यांना आपण हे आपण जो काय अन्नदान करणार आहोत ते आपण त्यांना करू आणि त्याच अन्नदानाच्या याच्यातून कृष्णानंदगिरी महाराजांना आपण एक असं मागणं घालू की या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना शतायुष्य मिळो, महाराष्ट्र देशाची, शेतकऱ्यांची, गोरगरिबांची, दीनदलितांची सेवा त्यांना घडण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि सद्बुद्धी देव हीच दयाधन पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवसानिमित्त आम्ही श्री साई विठ्ठल अनाथ आश्रम मध्ये आलेलो आहे. इथं छोटे छोटे लहान मुलं आहे. आम्ही आमच्या साहेबांचा वाढदिवस आज अशा प्रकारे करण्याचं ठरवलं की आमच्या साहेबांना आम्ही खूप चांगली एक भेट देतोय शिवसेनेतर्फे. एक शुभेच्छा आमच्या साहेबांना पोहोचून जाईल तसे शिवसैनिकांनी आज इतक्या छोट्या मुलांसाठी त्यांचा वाढदिवस इथं साजरा करण्यात आला. म्हणून मी आज आमच्या महिला, पूर्ण महिला आघाडीसह सगळे आमचे कार्यकर्ते, पूर्ण सचिन भाऊ बर्डे, बोरकर दादा, परत आपल्या निर्मलाताई, आपले आयरताई, कुर्देताई, सुलताना भाभी, वानखेडेताई, तुमचं नाव काय? गायकवाड ताई, आम्ही सगळ्या महिला मंडळ इथं आलेलो आहे. तर या आश्रमाला भेट देण्याचं एकच कारण होतं की आम्ही एक 7-8 वर्षापासून आश्रम चालू झालेला, आम्हाला काही माहिती नव्हतं आश्रम, पण आम्ही येऊन आज इथे शुभेच्छा दिल्यामुळे आम्ही खूप उत्साही आहे. आज आश्रम चालवणारे आमचे आमचे महाराज आहेत कृष्णानंद महाराज, आज यांचे कार्य बघून आम्ही इतकं म्हणजे भारावलो की आम्हाला मनापासून
आनंद झाला.
आनंदही झाला आणि मनापासून आम्ही इतकं खुश झालो की आमच्या महाराजांनी इतकं चांगलं कार्य हातात घेतलेलं आहे.
मनापासून आनंद झाला.
खरंच साहेबांना आमच्या खूप मार्फत शुभेच्छा पोहोचतील. आमच्या साहेबांचे वाढदिवस खऱ्या अर्थाने आज परिपूर्ण झालाय. खूप खूप शुभेच्छा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला आघाडीतर्फे.
ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक
शुभेच्छा. मुंबई वाले उनको शुभेच्छा तुम्हारे बर्थडे की. सुल्ताना भाभी से उनको बहुत दुआ देती है, आशीर्वाद.
यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महिलांनी जो उपक्रम राबवला तो
हा बोला.
त्यांच्यासाठीच केला आहे. त्यांना उदंड आयुष्य लागो, त्यांना खूप खूप
विजय भेटो,
खूप खूप विजय भेटो.
असेच त्यांचे समाजकार्य करत राहू आम्ही आयुष्यभर.
दिवस आम्ही आगळा वेगळा साजरा केला, त्याच्यामुळे खूप आनंद होता इथं सगळ्या महिलांना. त्यांना खूप खूप आयुष्य लाभो.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महिला आघाडीच्या वतीनं जो काही उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला, खरं तर हा उपक्रम म्हणजे आज आपण पाहतो की वाढदिवस म्हणलं की प्रत्येकाला वेगळ्या काही गोष्टी सुचतात, मग डीजे वगैरे, पण हा सगळा वायफट खर्च टाळून आपण या ठिकाणी महिलांच्या वतीने हा काही उपक्रम अनाथ आश्रमात साजरा करत आहोत. मला असं वाटतं या निमित्तानं निश्चित साहेबांना सुद्धा आनंद देखील होईल आणि या वाढदिवसाचा द्विगुणितानं सर्वांच्या आपल्या या वाढदिवसाच्या निमित्तानं करत असलेल्या या कार्यातून नक्कीच साहेबांना उत्तम आणि चांगलं आरोग्य भगवान परमात्मा देऊ. या निमित्तानं मी साई विठ्ठल अनाथ आश्रम shrirampur या संस्थेच्या वतीनं लहान लहान या निराधार मुलांच्या वतीनं नक्कीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की साहेबांना उत्तम आयुष्य लाभो. त्यासाठी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन आपल्या shrirampur महिला आघाडी शिवसेना या सर्व कार्यकर्ते महिलांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण.
यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, तालुका संघटक सदाशिव पटारे, किशोर ढोकचवळे, माजी युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, युवा सेनेचे प्रतीक यादव, बाबासाहेब कुसेकर, शारदाताई कदम, अनुराधा आहेर, लता गुडदे, सुलताना शेख, भारती वानखेडे, निर्मला शिंदे गायकवाड, तसेच खंडाळा येथील लोकनियुक्त सरपंच यांचे पती लक्ष्मण बर्डे, ग्रामपंचायत सदस्य कामगार सेनेचे तालुका प्रमुख Tarachand Algunde, BLA agent Subhash Pawar, Mayur Dhokchawale, Sarala बेटाचे व्यवस्थापकीय कमिटी शहा पांचाळे येथील स्वयंसेवक डॉक्टर कोते, मंडलिक काका यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.